नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि इथं मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणार आहे आणि ते कसं आणि का करायचं ते मी तुम्हाला सांगते, थोडक्यात सांगते, जेवढं मला माहीत आहे तेवढंच मी सांगत आहे. आणि हे आहे पंचामृत. तर मी हे कशासाठी तयार केले हे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये समजेलच. आणि पंचामृतात आपलं नेहमीचंच दही, दूध, तूप, साखर आणि मध आहे. आणि इथं चहा ठेवलेला आहे. माझी आंघोळ झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. एका साईडला दूध गरम झालेलं आहे आणि हळदीचं लेपन मी तयार केलेलं आहे. तर हळदीच्या लेपनात आहे ना मी हळद घेतलेली आहे, म्हणजे आपल्या उंबरठ्याला जेवढी पुरेल तेवढी हळद घ्यायची. त्याच्यात थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे, थोडंसं अत्तर टाकलेलं आहे आणि चंदन टाकायचं आणि मी त्याच्यात अष्टगंध पण टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याची थोडीशी स्लरी करायची, म्हणजे ते आपल्या उंबरठ्याला छान लागेल असं. आणि हळदीचं लेपन करण्या अगोदर मी कालची रांगोळी काढून घेतली, दार स्वच्छ पुसून घेतलं, झाडून घेतलं आणि नंतर मग मी ते हळदीचं लेपन उंबरठ्यावर करणार आहे. तर हा माझा दगडाचा उंबरठा आहे. जर लाकडाचा उंबरठा असेल तर त्याला एक अगदी खूप छान हळदीचं लेपन बसतं. तर हळदीचं लेपन का करायचं, तर असं म्हणतात की आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात शिरकाव करत असते. तर त्याच्यासाठी हळदीचं लेपन करायचं की जेणेकरून आपल्या घरात कुठल्याही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये शिरू नये म्हणून, आणि सदैव आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहावा आणि त्याच्यासाठी आपण हळदीचं लेपन करायचं. आणि असं म्हणतात की आपलं मुख्य प्रवेशद्वार जर स्वच्छ आणखीन सुशोभित असेल तर लक्ष्मी आपल्या घरात लगेचच प्रवेश करते. त्याच्यामुळे आपण हे हळदीचं लेपन करायचं. हे हळदीचं लेपन कधी करायचं तर शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी, आणखीन अमावस्या, पौर्णिमा किंवा एखादा कुठल्याही शुभ दिवशी, तुमच्या घरात काही एखादा शुभ दिवस असेल तर हे असं हळदीचं लेपन करायचं. तर गुरुवारी मी पोथी वाचणार होती श्री स्वामी समर्थांची, त्याच्यासाठी मी हे हळदीचं लेपन केलं होतं उंबरठ्याला. आणि ते जे मी मगाशी पंचामृत तयार करून ठेवलं होतं तेही मी स्वामी समर्थांची मूर्तीला मला अभिषेक घालायचा होता म्हणून. तर ही स्वामी समर्थांची मूर्ती आहे ना, तर ती मी दिवाळीतून अक्कलकोटहून घेऊन आली होती आणि ती आज मला माझ्या मंदिरात म्हणजे देवघरात ठेवायची होती. तर त्याच्यासाठी मी ते पंचामृत केलं होतं. तर त्याच्यासाठी मी स्वामींना अगोदर जलाभिषेक केला, नंतर पंचामृताचा अभिषेक केला, नंतर चंदन लावलं, अष्टगंध लावला, अक्षता वाहिल्या. फुलं मी काही अजून आणली नव्हती, त्याच्यामुळं फुलं मी नंतर वाहणार आहे. धूपदीप दाखवलं आणि नंतर मी त्यांची स्थापना देवघरात केलेली आहे. तर कुठलीही मूर्ती आणली की आपण तिला तशीच देवघरात नाही पूजायची, ती अगोदर तिला जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून मगच ती मूर्तीचं आपण पूजन करायचं. आणि ते पूजन झाल्यानंतर मी चहा ठेवलेला होता, तो चहा झाला, मी चहा घेतला थोडासा आणि नंतर मी लगेच योगाला गेली. तर पाठीमागून तुम्हाला ऐश्वर्या येताना दिसतीये खाली. आणि योगा झाल्यानंतर <clears throat> मी येताना श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात गेले आणि तिथं छान मस्त असं दर्शन घेतलं, खूप छान मस्त वाटलं.
संध्याकाळी असली थंडी, त्याच्यामुळे येऊच वाटेना.
हो, थंडी खूप पडली हो.
हो ना. हे देऊ?
त्याच्यापेक्षा छोटी आहे का?
नाही, हीच आहे.
हां ठीक आहे, द्या द्या.
मग मोठं पॅकेट आहे.
छोटी आहे का पण?
हो, छोटं.
मंदिरात दर्शनाला गेले तेव्हा समोरच एक दुकान आहे, तिथं मला फुलवाती घ्यायच्या होत्या म्हणून मी त्या दुकानात गेले. आणि आता मार्गशीर्ष महिना जवळच येत आहे, तर त्याच्यामुळे एकदम सुंदर असे मुखवटे आणि देवीचे मुखवटे, साड्या वगैरे खूप सुंदर सुंदर अशा आलेल्या आहेत आणि त्या एकदम मस्त दिसत होत्या राजस्थानी स्टाईलच्या वगैरे. आणि नंतर दुसरं एक स्वामींचं केंद्र आहे, त्या पण केंद्रात मी गुरुवारी जाऊन आले, मस्त तिथंही दर्शन झालं आणि नंतर घरी आले. तर मी हळदीचं लेपन करून जाताना गेली होती योगाला, तर येईपर्यंत ऐश्वर्याने बघा किती सुंदर आणि छान मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि हे आमचं रोजचं काम आहे की उंबरठ्याची पूजा आणि रांगोळी आम्ही रोज घालतो, संध्याकाळी दोन्ही वेळेस करतो ते. आणि इथं किचनमध्ये ऐश्वर्या आज तयारी करत आहे काजू करीची, त्याच्यासाठी ती काजू थोडेसे अर्धे अर्धे करून घेत आहे, काही अख्खे आहेत. आणि मी योगावरून येतानाच फुलं घेऊन आली होती आणि सगळे फुलं छान मस्त मिळतात सकाळी सकाळी. तर मी आल्यानंतर देवाच्या चरणी अर्पण केलेत आणि मस्त असं छान देवघर दिसत आहे. एकदम साधी सोपी माझी पूजा असते, खूप जास्त सागर संगीत काही नसतं. आणि ऐश्वर्याने तोपर्यंत तुपात काजू परतून घेतले आणि मसाल्यासाठी इथं तिने कांदा घेतलेला आहे, कांदा, आलं, लसूण आणि मिरची, ते हे सगळं एकत्र ती म्हणजे भाजून घेते आणि त्याची ती पेस्ट करणार आहे. काही काजू तिने पेस्टसाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आणि मी नंतर योगावरून आल्यावर हे पोथी वाचायला घेतली, कारण योगाला जायच्या आधी मला काही पोथी वाचायला जमलं नाही, त्याच्यामुळे मी आल्यानंतर पोथी वाचायला घेतली, कारण पोथी वाचायला भरपूर वेळ लागतो.
आणि मी पोथी वाचत होते तोपर्यंत ऐश्वर्या इकडे साईडला भाजी करत होती. तिला मी म्हटलं तू जे काही करतीये ते तू ते दाखव, तर त्याप्रमाणे तिला जसं जमेल तसं तिने ते दाखवलेलं आहे. तर ही पेस्ट करून घेतलेली आहे, कांदा, काजू, मिरची, आलं, लसूण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, काजू तळून घेतलेले आहेत. आणि हे फोडणीत घालण्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं चिरून घेतलेलं आहे. खड्या मसाल्यामध्ये लवंग आहे, काळी मिरी आहे, दालचिनी, चक्री फूल, मसाला वेलची आणि तमालपत्र आहे. आणि दुधावरची साय घेतलेली आहे, घरच्याच दुधाची साय तिने घेतलेली आहे. नंतर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आणि त्याच्यात तिने खडे मसाले जे काही घेतले होते ते सगळे टाकले. नंतर आपलं मसाल्यातल्या डब्यातलं बेसिक जे फोडणीचं साहित्य असतं, जिरे, मोहरी, आणखीन हिंग टाकलं थोडंसं. आणि नंतर तिने कांदा टाकला. तो कांदा छान असा परतून घेतला आणि कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकलं. टोमॅटो जे चिरून घेतलं होतं ते, आणि तेही छान टोमॅटो एकदम आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहेत, म्हणजे मसाला एकदम छान असा एकजीव झाला पाहिजे. तर तिने तसं तो सगळा मसाला एकजीव करून घेतला आणि नंतर जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण टाकलं आणि मिक्स करून घेतलं छान ते सगळं. आणि थोडंसं त्याच्यात पाणी घालून घेतलं, म्हणजे काजू पटकन कढईला चिकटतात, त्याच्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं. आणि नंतर परत आपल्या मसाला डब्यातले जे बेसिक मसाले आहेत आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे, म्हणजे लाल तिखट टाकलं तिने, थोडंसं काळं तिखट टाकले. काळं तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं असेल तर टाका, नाही टाकायचं असेल तर नका टाकू. हळद टाकली आणि बाकीचं मग धने जिरे पावडर ते तर आपलं बेसिक असतं सगळं, ते टाकून सगळं छान मिक्स करून घेतलं. आणि हे मसाले तिने पेस्ट मसाल्याची टाकल्यानंतर टाकले, मीठ टाकलं नंतर. तर त्याच्याऐवजी तुम्ही हे जे मसाले आहेत ते जेव्हा आपण कांदा टोमॅटो परततो तेव्हा जर टाकले तर भाजीला एकदम छान असा रंग येतो आणि तरी पण एकदम छान येते भाजीला. त्याच्यामुळे तो मसाला करतानाच आपण जे मसाले असतात म्हणजे लाल तिखट, काळं तिखट, जिरे, धने पावडर, आणखीन गरम मसाला शेवटी टाकायचा आला आणि काही जर मसाला हळद वगैरे असेल तर ते टाकायचं, म्हणजे भाजीला रंग छान येतो त्याच्यामुळे. आणि पण ती मी पूजा करत होते त्याच्यामुळे ती आता शिकते आहे सगळं, त्याच्यामुळे तिला पण इतकं सगळं माहीत नाही, पण ती पण छान करते तिच्या पद्धतीने. तर तिने ते तसं करून घेतलं. नंतर कसुरी मेथी टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली, ते पण सगळं छान मिक्स करून घेतलं. आणि ही जी दुधावरची साय घरचीच होती, ती तिने थोडीशी फेटून घेतली होती आणि ती टाकली. आणि आता आपली भाजी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी तिने बटर टाकलेलं आहे भाजीत. दुधाची साय आणि बटर टाकायचं असेल तर ते एकदम शेवटी टाकायचं, म्हणजे जास्त उकळायचं नाही ते टाकल्यानंतर. आणि गॅस बंद करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तिने मस्त अशी छान काजू करी केली, मस्त झाली होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब.